माळा का नाही दिल्या अजून?
हो, हाराला हात हात लावून दे.
Incoming voice call from.
हाजी. हो, आले आलेत आले. हो जी. नाही. हो हो, या. एक दोन मिनिटात येईल तिथं आले नजरबाजी.
इकडे चेहरा.
हा.
May you win with बहुमत. जय शिवाजी, जय भवानी. Come on, all.
काका, एक मिनिट हलू नका फक्त. काका, काका.
चला चला चला.
तुषार रे नाही ना.
पुण्यकल्याण वृद्धिदां विनायक प्रियां नित्यं तां च स्वस्तिं ब्रुवन्तु नः. मङ्गलतिलकं कृत्वा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः. हरिद्रां कुङ्कुमे सकल सौभाग्यद्रव्ये समर्पयामि. अक्षताक्षरद्रव्यता कुंकुमोक्ता सुशोभिता मया निवेदिता भक्त्या ग्रहाण परमेश्वर. सिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः. सर्वालङ्कारार्थे अक्षतां समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. सिद्धिविनायकदेवताभ्यो नमो नमः. पुष्पमालां समर्पयामि. वनस्पतिर्धूपो गन्धाढ्यो गन्धोत्तमा आग्नेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. सिद्धिविनायकदेवताभ्यो नमो नमः. धूपदीपौ समर्पयामि. नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिं मे जलं कुरु इप्सितं मे वरं देहि परत्रं च परागति. नैवेद्यार्थे पयोविकार नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये वनं समर्पयामि. प्राणापान व्यान उदान समानाः. उत्तराभोजनं हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं समर्पयामि. फलेन वरितं सर्वं त्रैलोक्यं च चराचरं तस्मात् फलप्रदानेन समनाश्वमनोरथाः. सिद्धिविनायकदेवताभ्यो नमो नमः. श्रीफलं समर्पयामि. धनमग्निरधनं वायुरधनं सूर्योधनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुण धनमश्नुते वैनतेय सोमं पिब सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो.
Incoming voice call from Suraj Sunar.
आम्ही साधारण एकच्या दरम्यान उमेदवारी अर्ज भरणार आहोत. या माझा उमेदवारी अर्ज भरण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याच तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर जे या महायुतीमधले जे घटक पक्ष आहे ते त्यांचे म्हणजे आमदार आपलं खासदार रामदास आठवले साहेबांशी माझं बोलणं झालं, पण त्यांची दुसरीकडे सभा असल्यामुळं त्यांनी सांगितलं आहे मला की आमचे बाकी वरिष्ठ लोक येतील, पण सभेला निश्चितपणे मी येणार. सदाभाऊ खोत शेतकरी संघटनेचे असे रासपचे महादेव जानकरांशी पण झालं, पण उद्या त्यांचं हे मतदान असल्यामुळं ते म्हणले मी नंतर नक्की येणार आहेत. त्याचबरोबर योगेंद्र कवाडे साहेब सरांशी बोलणं झालं, त्यांनी पण राज ठाकरे शी पण माझं बोलणं झालं, पण ते प्रत्येकाच्या कुठं ना कुठं ते ते म्हणजे आम्ही नंतर सभेला निश्चितपणे वेळ काढून घेऊ. अत्यंत चांगल्या वा चांगलं वातावरण आहे. पण मला एक समजत नाही की या अगोदरसुद्धा म्हणजे माझ्याच मतदारसंघात सर्वजण का प्रेस्टीज इश्यू करतात. आता वास्तविकरित्या मला एक समजत नाही की ज्येष्ठ नेते यशवंत विचार चा वसा म्हणजे वारसा सांगणारे यांनी माझ्या मतदारसंघात चार सभा घेतल्यात आणि ते सुद्धा अशा कारणाकरता की कुठंतरी जे काय तो प्रकार घडला आहे तो काय मी काय आम्ही उकळून काढणार नाही, आम्ही रडीचा डाव खेळत नाही आणि खेळायचं पण नाही. काल म्हणजे समोरच्या उमेदवारांनी जे ॲफिडेविटवरती त्यांनी जे संपूर्ण त्यांनी जे सादर केलं फॉर्म भरताना, त्यात ते हे ॲफिडेविट याच्या प्रत सुद्धा तुम्हाला देतो. आणि त्यात त्यांनी सांगितले की त्यात आपल्याला उल्लेख करावा लागतं की कुठले गुन्हे आपल्यावरती दाखल आहे आपल्या विरोधात. त्यापैकी त्यांचा एक आहे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती वाशी येथील निविदा प्रक्रियेविना झालेले नूतनीकरण मुदतवाढ यामध्ये संचालक व अधिकारी यांना केले यांनी केलेल्या अनियमित अनियमित व भ्रष्टाचाराबाबत व नियमबाह्य पद्धतीने प्रसाद प्रसाधनगृह भाडेतत्वावर दिले. आज मला सांगा की ज्यावेळेस आपण हे एखादा गुन्हा दाखल होतो त्यावेळेस जर त्याला बेस नसेल, प्रायमा फेसी एव्हिडन्स नसेल, तर तो गुन्हा दाखल कोणी कर दाखल करून घ्यायला कोणी म्हणजे प्रशा पोलीस प्रशासन काही मूर्ख नाही आहेत. आणि त्याचबरोबर हायकोर्टचं जो जे आता मागं जे आता माझे मित्र आमदार महेश शिंदेनी जे आणि त्याचबरोबर माझे मित्र नरेंद्र पाटील या दोघांनी त्याचा उल्लेख ज्या त्यांच्या ह्याच्यात त्यांच्या प्रेस रिलीज प्रेस कॉन्फरन्समध्ये केला. आता हे सगळं आणि त्यात हायकोर्टनी हे गेले हायकोर्टात की आम्हाला आता संपूर्ण मतदारसंघात फिरायचं आहे आणि मतदारसंघात फिरत असताना लोकांशी संवाद साध साधा साधावा लागतो, त्याकरता आम्हाला आम्हाला जामीन देण्यात यावा किंवा ही कारवाई जोपर्यंत निवडणुकीचा निकाल लागत नाही तोपर्यंत थांबवण्यात यावी. वास्तविक हे आजची नाही आहे, हा घोटाळा झाला जो काही जे का झाला तो मागं झाला. अहो आम्ही तर संपूर्ण जे काय करतो तो लेख लोकसेवेचा वसा घेऊन संपूर्ण लोकांचा लोकांसाठी काम करतो. पण यांनी ज्या लोकांनी यांना त्या पदावर नेलं त्याच संपूर्ण माथाडी कामगारांचा विषयसुद्धा त्यांनी म्हणजे त्यांना त्यांना त्यांनी घोटाळा केला. आणि त्यामुळं फार मी बोलणार नाही, मी काय कोणाचा मी कोणाला विरोधक समजत नाही, पण जे सत्य परिस्थिती आहे ही लोकांसमोर आली पाहिजे त्या आणण्याचं काम मी करतोय, एवढंच या प्रसंगी तर तेवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि स्वतः ते म्हणाले की ह्याच्यात काय जर तथ्य नसेल तर मी माघार घेतो. आता शेवटी शब्द पाळायचा का न पाळायचा म्हणजे त्याचा हे वैयक्तिक विषय, आणि त्याकरता एवढं आता घोटाळे हे सगळं कागदपत्री ब्लॅक अँड व्हाईटमध्ये संपूर्ण आहेत. आणि त्याकरता ज्येष्ठ नेते यशवंत विचार जे त्यांनी जे सांगतात ते याकरता माझ्या मतदारसंघात चार सभा घेतात. हे कुठले यशवंत विचार मला सांगा ना. म्हणजे घोटाळा झाला ते दडवण्याकरता आपण या ठिकाणी जर येऊन ते कव्हर अप करणार असेल, या अगोदर सुद्धा जनतेच्या साठी झटणारे जे लोक आहेत, मागच एक बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यावेळेस मी इकडे राजकारणात पण नव्हतो, पण लोक सांगतात की जावळीत सुद्धा अशीच एक पोटनिवडणूक लागली होती, त्यावेळेस सुद्धा मला वाटतं वीसपेक्षा जास्त सभा, वीसच्या आसपास काहीतरी सभा जावळीच्या आमदारकीच्या मतदारसंघात पोटनिवडणुकीच्या काळात यशवंत विचार सा-, सांग-, सांगण्याचा, सांगण्याकरता सभा घेतल्या गेल्या. पण मात्र जे खरं आहे ते खरं आहे, ते दडून राहत नाही. आणि त्यावेळेस सुद्धा एवढ्या सभा घेऊन सुद्धा लोकांनी ऐकलं नाही, कारण की जे खरे यशवंत विचार यशवंत विचार आहेत ते त्या लोकांचे लोकांच्या लोकांच्या बाजूनी असतात आणि त्यावेळेस तिथं त्या उमेदवाराकरता त्यांनी या या असंख्य सभा घेतल्या, तिथं त्या उमेदवाराचा शेवटी पराभव झाला. यावरून या ठिकाणी सांगावं असं वाटतंय.